आणि सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी, प्रशांत कोरटकरला आज न्यायालयात हजर केलं जाणार आहे. पोलीस कोल्हापूर न्यायालयात हजर केलं जाणार आहे. त्याचबरोबर प्रशांत कोरटकरला तेलंगणातून अटक करण्यात आलेली आहे. इंद्रजीत सावंतांना त्यानं धमकी दिली होती, पुढील कारवाई पोलीस करतील असं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी म्हटलेलं आहे. इतिहास अभ्यासक इंद्रजीत सावंत यांना धमकी दिल्यानंतर प्रशांत कोरटकर हा 25 फेब्रुवारीपासून फरार होता. त्यानं छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्याबाबत आक्षेपार्ह वक्तव्य केलं होतं. नागपुरातून फरार झालेला कोरटकर हा चंद्रपूरमध्ये लपून बसला होता आणि कोल्हापूर पोलीस त्याला अटक करण्यासाठी गेले असता त्या ठिकाणाहून तो तिथूनही फरार झाला. आता प्रशांत कोरटकरला एका महिन्यानंतर तेलंगणामधून अटक करण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी नोंद केल्यानंतर कोल्हापूर पोलीस त्याला त्यांनी ताब्यात घेतलेला आहे, त्याला कोल्हापूरमध्ये आणण्यात आलेला आहे. त्याचबरोबर आता आपण पाहतो ही दृश्य, प्रशांत कोरटकरला अखेर अटक करण्यात आलेली आहे. याच प्रशांत कोरटकर विरोधात विरोधकांनी सत्ताधाऱ्यांवर टीका करणं सुरू केलं होतं. एका महिन्यानंतर आता प्रशांत कोरटकर सध्या पोलिसांच्या अटकेत आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अमरसिंग पाटील. अमर, प्रशांत कोरटकरला आता न्यायालयात हजर करतील पोलीस, कोल्हापूर न्यायालयात हजर केलं जाणार आहे आणि त्याचबरोबर आपण पाहायला गेलं तर एका महिन्यानंतर प्रशांत कोरटकर सापडलाय. या संदर्भात अधिकची माहिती.
गेल्या एक महिन्यापासून कोल्हापूर पोलीस त्याचा शोध घेत होते. बऱ्याच ठिकाणी त्याचा शोध घेतला तरी तो फरार झाला होता आणि अखेर तेलंगणामध्ये तो सापडला. आता कोल्हापूरमध्ये त्याला आणलेला आहे जुना राजवाडा पोलीस स्थानकामध्ये, जिथे त्याच्यावर गुन्हा दाखल आहे. त्याच्या कायदेशीर बाबी आता सगळे घेतले जातील, त्याचा व्हॉइस मेल घेतला जाईल, त्याचे हाताचे ठसे घेतले जातील, तो कुठं कुठे गेला हे विचारपूस केली जाईल आणि 11 ते 12 या दरम्यान कोर्टामध्ये त्याला हजर केलं जाईल. कारण कोर्टाचं 11 वाजता कोर्टाने वेळ दिलेला आहे असं पोलीस प्रशासन सूत्राच्या माहितीनुसार सांगितलेलं आहे आपल्याला.
जी
जर त्या म्हणजे तेलंगणामधून प्रवास करून सगळे पोलीस अधिकारी आत्ता तिथे पोहोचलेले आहेत. आत्ता आपल्याशी कोणीही बोलण्यास तयार नसलं तरी थोड्या वेळानं आम्ही सर्व काही सांगतो असं सांगितलेलं आहे. प्रज्ञा,
जी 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 अमर, पाहायला गेला तर महाराष्ट्रातून पोलिसांच्या नाकावर टिचून प्रशांत कोरटकर पसार झाला होता आणि त्यानंतर खरं तर महाविकास आघाडीकडून त्याच्या आडून महायुतीवर टीकास्त्र डागण्यात येत होतं. इंद्रजीत सावंत यांनी सुद्धा गृह खात्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित केला होता. या संदर्भात अधिकची माहिती.
इंद्रजीत सावंतांनी प्रत्येक वेळा गृह खात्याला आणि पोलीस खात्याला वेठीस धरलं आणि प्रत्येक वेळा कलम बदला, त्याला अटक करा असा आग्रह पकडला होता. महाविकास आघाडीमधील काही नेते इंद्रजीत सावंतांच्या बरोबर होते आणि महाविकास आघाडीतील कोल्हापुरातील ज्येष्ठ कार्यकर्तेही त्यांच्याबरोबर होते. त्यामुळे मीडियामध्ये ही बातमी जास्त उचलून धरल्यामुळे आज प्रशांत कोरटकरला अटक झालेली आहे आणि पोलिसांनी सतर्क राहून त्याचा तपास केला. कारण मीडियामध्ये ही थोड्याफार प्रमाणात बातम्या चुकीच्या दिल्या गेल्या होत्या, कारण तो दुबईला गेला, तो इकडे गेला असं सांगितलं जात होतं.
जी
ह्या बातम्याही हा एक प्रकारे बुमरँग देणारा प्रकार होता. परंतु ज्या वेळा तो तेलंगणामध्ये अटक झाला त्यावेळेस स्थानिक पोलिसांनी त्याला इथं आम्ही 2-4 दिवस इथंच असलेलं सांगितलेलं आहे. प्रज्ञा,
जी जे पाहायला गेलं तर अमर, प्रशांत कोरटकर याच्या विरोधात महाविकास आघाडीने मुद्दा उपस्थित केलाच होता. मात्र प्रशांत कोरटकर याच्याबाबत अनेक अफवाही पसरल्या गेल्या होत्या आणि त्याचा पासपोर्ट ताब्यात घ्या, रद्द करा अशी मागणी इंद्रजीत सावंत यांनी केली होती आणि त्यानंतर अधिवेशन संपता संपता आता प्रशांत कोरटकर हा सध्या अटकेत आहे. या संदर्भात अधिकची माहिती.
तो दुबईला गेला हे सर्वप्रथम इंद्रजीत सावंतनं प्रसिद्धी माध्यमाच्या समोर येऊन सांगितलं होतं. त्यामुळे त्याच्यावर विश्वासार्हता किती ठेवायची हा मुद्दा होता. त्याच वेळा त्याच्या कोरटकरच्या पत्नीने पासपोर्ट हा कोल्हापूर पोलिसांच्याकडे नागपूरमध्ये तपासणी असताना दिला. त्यामुळे इंद्रजीत सावंतच यामध्ये जास्त इन्व्हॉल्व होत होते की प्रत्येक वेळा पोलिसांना हे करा ते करा असं सल्ला देत होते. त्यामुळे पोलिसांचीही मर्यादा होते की बाबा हा तपास करायचा आहे मला, परंतु प्रत्येक वेळा काही ना काहीतरी वेगळ्या कारणाने हे म्हणजे महाविकास आघाडी नेते असतील, वकील असतील यांच्यामार्फत तो येऊन आपला एक प्रकारचा दबाव निर्माण करण्याचा प्रयत्न करत होता.
जी
फिर्यादी हा फिर्यादी असतो, परंतु पोलिसांचं काम करण्याचा प्रकार इंद्रजीत सावंत करत होता.
जी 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 अमर, पाहायला गेलं तर यानंतर आता प्रशांत कोरटकर याच्यावर कशा प्रकारे कारवाई होऊ शकते?
आज दुपारी त्याचे सगळे न्यायालयीन प्रक्रिया नंतर कोर्ट काय निर्णय देतं याकडे आपल्याला पाहणं गरजेचं आहे. कारण न्यायाधीशांनी त्याची एकदा दोन वेळा जामीन कोल्हापुरातून एकदा जामीन मंजूर पहिल्यांदा केला होता, दुसऱ्यांदा पण केला होता. परंतु आता ते आज ज्यावेळा त्याला हजर झालंय, कारण त्याचं लुकआउट नोटीस त्यावेळेस जारी केली होती, त्या पासपोर्ट त्याचा मिसेसने दिला होता, त्यामुळे लुकआउट नोटीस जारी केली आहे. पोलीस कशा प्रकारे आपला युक्तिवाद करतात, सरकारी वकील कसा युक्तिवाद करतात, त्यावर त्याला काय म्हणजे आज त्याला किती दिवसाची पोलीस कस्टडी मिळते की न्यायालयीन कस्टडी मिळते पाहणं गरजेचं आहे. प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद अमर तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. प्रशांत कोरटकरनं आधी कोल्हापूर न्यायालयामध्ये जामिनासाठी अर्जही केला होता. कोल्हापूर न्यायालयानं त्याचा अर्ज फेटाळला, नंतर त्यानं उच्च न्यायालयात सुद्धा धाव घेतली होती. पण कोल्हापुरात जी चूक केली होती ती चूक कोरटकरनं उच्च न्यायालयात केली. उच्च न्यायालयातही कोरटकरनं अंतरिम जामिनासाठी अर्ज केला, पण एका न्यायालयानं अंतरिम जामीन अर्ज फेटाळल्यानंतर वरचं न्यायालय सुद्धा जामीन स्वीकारत नाही, त्यामुळे त्याच्या समोर कोणताही पर्याय नसल्याची माहिती समोर आली होती आणि त्यानंतर तो फरार झाला आणि कोरटकरच्या एका महिन्यानंतर मुसका आवळण्यात आता पोलिसांना यश आलंय. कोण आहेत प्रशांत कोरटकर? आपण पाहतोय गेल्या 25 वर्षांपासून नागपुरात पत्रकार म्हणून ते कार्यरत आहेत. काही दिवसांपूर्वी एका इलेक्ट्रॉनिक वाहिनीमध्ये कार्यरत होता. सध्या माझा विदर्भ नावाचं स्वतःचं यूट्यूब चॅनल आहे.
राज्यातील अनेक मोठ्या IAS, IPS अधिकाऱ्यांसोबत त्यांचे अत्यंत जवळचे संबंध आहेत. अनेक राजकीय नेत्यांशीही लागेबांधे आहेत. दरम्यान प्रशांत कोरटकर याला तेलंगणामधून अटक करण्यात आलेली आहे. एका महिन्यानंतर प्रशांत कोरटकर पोलिसांच्या अटकेत आहे. प्रशांत कोरटकर हा फरार झाला होता. पोलिसांच्या नाकावर टिचून हा महाराष्ट्राबाहेर गेला होता. इंद्रजीत सावंत यांना त्यानं धमकी दिली होती. त्याचा ऑडिओ क्लिप व्हायरल झाला होता. त्याचबरोबर छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल त्यानं आक्षेपार्ह वक्तव्य केलं होतं आणि त्यानंतर वारंवार विरोधकांकडून प्रशांत कोरटकर याच्या आडून राज्य सरकारवर, महायुतीवर टीका करण्यात येत होती. कोरटकर फरार होतोच कसा, याच्या मागे महायुतीचा हात असल्याचंही वारंवार म्हटलं जात होतं महाविकास आघाडीकडून. त्यानंतर आता अर्थसंकल्पीय अधिवेशन संपता संपता आता कोरटकर हाती लागलाय.